नमस्कार मित्रांनो, मी विखे डिजिटल Marathi Corner मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण फार्मर I D म्हणजेच ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक हा खूप महत्त्वपूर्ण आहे, याबद्दल आपण आज पूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत.
फार्मर आयडी नसेल तर पीक विम्याचा लाभ मिळणार नाहीये, अर्ज देखील नाकारला जाणार अशी माहिती आता कृषी विभागानं दिली आहे. शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढून घेण्याचंही आवाहन करण्यात आलंय.
आज फार्मर आयडी नोंदणी तुम्ही केलेली असेल तरच तुम्हाला आता इथून पुढे इतर शासकीय योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तर हे एक शासनानं परिपत्रक जाहीर केलेलं आहे. हा महत्त्वपूर्ण जी आर काय आहे तो आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, शेती पिके नुकसानीसाठी पंचनामा पंचनामे करण्याच्या प्रक्रियेचे कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेशी एकत्रीकृत करण्याबाबत हा जी आर जो आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित प्रकाशित करण्यात आलेला होता. तर हा महत्त्वपूर्ण जी आर आहे. तर याच्यासाठी काय सांगितले, शेती पिकाचे नुकसानीसाठीचे पंचनामेसुद्धा हे कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I डीशी एकत्रीकृत करावे. तर याच्यात परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण, केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना रा राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेला आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ओळख फार्मर I D हा शेतकऱ्यांना मिळण्यासाठी शासनाचा लाभ घेण्यासाठी हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता, पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागामार्फत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिके शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेले आहेत. आता अतिवृष्टीने नैसर्गिक आपत्तीमुळे जरी तुमच्या शेतीपिकाचे नुस नुकसान झाले असले तरी पण तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुम्हाला नुकसान भरपाई यापुढे मिळणार आहे. फार्मर I D हा बंधनकारक केलेला आहे. जर तुम्ही अजून काढून ठेवलेला नसेल तर काढून घ्या. शेतीपिके नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी ठेवण्यात यावा. आता जे अधिकारी पंचनामे वगैरे करतात, पंचनामे करताना त्यांची जी फाईल फॉर्म असतो त्या फॉर्मवर फार्मर I D हा एक ऑप्शन ॲड करा असं शासनानं त्यांना सांगितलेलं आहे. बघा, फार्मर I D हा खूप महत्त्वाचा झाला आहे. तुम्ही जर अजून काढून घेतलेला नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D हा काढून घ्यावा.
आता या ठिकाणी नंबर दोन, शेतीपिके नुस नुकसान मदत वाटपाच्या डी बी टी प्रणालीद्वारे एक रकाना शेतकरी ओळखपत्रक म्हणून साठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळख क्रमांक भरण्यात यावा. टप्प्याटप्प्याने ई ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D असणे बंधनकारक राहील. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पंचनामे सुरू असताना सुद्धा फार्मर I D हा बंधनकारक राहणार आहे. तर अजून कोणी जर फार्मर I D ॲग्रीस्टॅकला नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर अशा प्रकारे हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.